आज आपण एक मस्त असं चाट बास्केट बनवणार आहोत. त्यासाठी मी काय केलंय, पोह्यांचा जो चमचा असतो ना त्याने मी 3 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि लाल तिखट आपलं थोडंसं घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करायचं आहे. छान एकत्र मिक्स करून याच्यात चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे आणि पाण्याने आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्या गुठळ्या होता कामा नये. आपण भजीचं पीठ कसं खलवतो तसं आपल्याला एकदम पूर्ण एकजीव करून घ्यायचंय. बाकी काही आपल्याला घालायचं नाही याच्यामध्ये. पाणी पण आपण एकदम ओतायचं नाही. पूर्ण याच्या गाठी वगैरे सगळ्या मोडून घ्यायच्यात. छान आपला एकजीव झालेला आहे. आता हे आपण एक दुधाच्या पिशव्या असतात त्याच्यामध्ये भरायचे किंवा आपण एखादी छोटी बॉटल असेल प्लास्टिकची त्याला होल पाडून त्याच्यामध्ये हे बॅटर भरायचं आहे. छान मी असा कोन करून घेतलेला आहे. माझ्याकडे पिशवी होती तर मी छान असा कोन करून घेतलेला आहे. इथे थोडंसं बारीक कट करायचं आणि वरती गाठ मारायची आणि मग आपण पुढच्या रेसिपीकडे वळूया कसं करायचं ते. आपल्याकडे जे आप्पे पात्र असतं ना त्याला तेल लावून घ्यायचं सगळीकडनं. आणि काय करायचं माहिती आहे, आता काही काहींकडे नॉनस्टिक आहे, माझं हे जुनं झालेलं आहे खूप, पण नॉनस्टिकवर पटापट पटापट निघतात. माझं हे अगदी नॉनस्टिक नाही आहे, म्हणजे साधारण बिडासारखंच येते, पण नॉनस्टिकवर पटापट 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 निघतात. तर मी इथं थोडंसं तेल लावून घेतलंय आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आपल्याला बास्केट करताना. आणि इथे मी आता होल पाडून घेतलेला आहे आपल्या कोनला आणि आपण आता करायला घेऊया. काय नाही, आपण जिलेबी करतो ना तसंच करायचं आपल्याला. हे बघा, या टाईपमध्ये आपल्याला करायचं. गॅस एकदम स्लो ठेवायचा आपल्याला. असं गोल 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 करून घ्यायचं आपल्याला. काही अडकलं असेल तर आपण परत एकदा थोडंसं आपण कैचीने कापून घ्यायचंय थोडंसं.
हे बघा, हे बघा, हे आपले छान छान मस्त असं, याला काय असं म्हणजे काही असंच करायला पाहिजे असं काही नाही, फक्त ते छान असं दिसलं पाहिजे आपलं. हे बघा, मी नुसतं असं फिरवते. हे बघा, आणि ते नॉनस्टिक असल्यावर ते पटापट पटापट निघतं. हे बघा, छान आपण बारीक गॅसवर होऊन द्यायचं आहे. आणि किंचित याला थोडंसं तेल लावायचं. पहिल्या वेळी आपण करतो ना तर चिकटायची भीती वाटते, मग नंतर काही गरज नसते. आपण थोडंसं तेल लावणार आहोत. आणि बारीक गॅसवर आपल्याला होऊन द्यायचं छान. आता आपण छान होऊन देऊया त्याला बारीक गॅसवर. आता बघा, आपली बास्केट छान सुकलेली आहेत. आता ही आपण अशीच काढलेली आहे, पण जर तुम्हाला ही अशी करून नंतर तळून घेतली तर ती जास्त आणखीन कुरकुरीत होतील. पण तुम्हाला जर तेलात तळायचं नसेल तर अशा प्रकारे तुम्ही छोटी छोटी बास्केट बनवू शकता. आणि छान बारीक गॅसवर होऊन द्यायचं. बघा, आता ते हाताने सुद्धा हलतंय, म्हणजे ते छान झालेलं आहे आपलं. हे बघा, बास्केट आपलं चांगलं झालेलं आहे. हे बघा, आपलं मस्त असं बास्केट झालेलं आहे छोटं. हे बघा, पाठीमागून पण छान शिजलेलं आहे. असंच आपण सगळी बघूया हलवून व्यवस्थित झालीत की नाही. तर मी काढून बघते. हे बघा, आपण गॅस बारीक करूया. हे बघा, छान आपलं झालेली आहेत बास्केट, अजिबात चिटकत नाही. तरी पण नॉनस्टिक माझं नाही आहे, नॉनस्टिक असलं ना की पटापट निघतात. हे बघा, मी हातानेच काढते. हे बघा, छान आपली बास्केट झालेली आहेत छोटी छोटी. ही बघा, मस्त अशी आपली बास्केट तयार झाली. असंच आपण परत घालून घेऊया.
ज्यांचं आप्पे पात्र नॉनस्टिक आहे त्यांना काही का टेन्शनच नाही. असं काय नाही, कशी पण तुम्ही डिझाईन करू शकता. कुठे राहिलं असेल तर करून घ्यायचं परत. झाली आपली बास्केट झाली. आपली 3 चमच्यामध्ये भरपूर बास्केट झालेली आहे. मी नंतर सांगतेच किती झालेत. आता ही पण छान होऊन द्यायचीत आपल्याला. बघा आता आपली ही दुसरी पण बॅच झालेली आहे बास्केटांची आणि ती काही लगेच सुटून येतात पटकन. हे बघा पटापट येतात. हे बघा, हे बघा, मी यांना काढून घेते. हे बघा दोन दोन आलेत बरोबर. हे पहा माझा हात भाजतोय. हे पहा हे पहा, ही आपली बास्केट तयार झालेली आहेत. पाठीमागून पण ती तुम्ही बघाल तर किती कुरकुरीत आहेत बघा, छान अशी. आणि अशी टोपली छोटीशी बास्केट झालेलं आहे. आता ही जर तुम्हाला तळून घ्यायची असेल तर ते पण दाखवते मी तुम्हाला तळून कशी घ्यायची ती. आता मी तुम्हाला एक दोन तळून पण दाखवते. तळली की जास्त आणखीन कुरकुरीत होतात आणि जरा जास्त वेळ टिकतात. तर मी छोटंसंच भांड्यामध्ये दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आपण हे तळून घेणार आहोत, म्हणजे ते जास्त आणखीन कुरकुरीत होतात. छान आपण निथळून घ्यायची ती. हे बघा, जास्त आणखीन कुरकुरीत होतात ती. आणखीन एक आपण तळून घेऊया. हे बघा बास्केट, आणि पटकन होतं कारण आधीच आपण ती शिजवलेली याच्यावर आप्पे पात्रात केलेली असल्यामुळे ती पटकन होतात. छान आपण निथळून घ्यायची बास्केट. हे बघा, हे अशी तळलेली आहेत ती जास्त कुरकुरीत होतात. तुम्हाला हवी तर तुम्ही तळून पण घेऊ शकता किंवा मी मगाशी दाखवले त्याप्रमाणे तेल सोडून तुम्ही करू शकता. तर आता आपण याच्यात छान चाट भरायचा आहे. हे बघा, मी दोन बास्केट इथे मस्त अशी तळून घेतलेली आहेत. दोन म्हणजे इथे आपण दोन सजवण्यासाठी घेतलेली आहे. इथे छान बास्केट मी परत तळून घेतलेली आहेत. हे बघा, भरपूर जरा 14-15 बास्केट आपली तयार झालेली आहेत. तर मी सगळीच तळून घेतली. तळून घेतल्यामुळे जास्त छान लागत आहेत आणि हे बिन तळल्याचं आहे. तर आता इथे आपण दोन सजावटीसाठी घ्यायचे, कारण का माहिती जेवढे आपल्या घरात खाणार आहे तेवढंच पटापट सजावट करायची, नाही तर मग ते नरम पडू शकतं. तर आता ही तळलेली बास्केटं तुम्ही व्यवस्थित पॅकिंग करून ठेवलं तर ती छान कुरकुरीत राहतात. तर आता मी तुम्हाला एक बास्केट तोडून पण दाखवते किती कुरकुरीत आहे ते. हे बघा, कुरकुरीत झालेली आहेत आपली बास्केटं. आणि इथे काय केलेलं आहे आपण मटकी, त्याच्यानंतर बटाटा, मक्याचे दाणे, मूग असं सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे वाफवून. आणि याच्यामध्ये थोडंसं चाट मसाला घातलेला आहे आणि टोमॅटो केचप घातलेला आहे, लिंबू पिळलेला आहे. आणि हे छान आता आपल्याला बास्केटमध्ये भरायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये डाळिंबाचे दाणे पण घातले, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालायचं आहे. आता इथे छान आपण बास्केटमध्ये भरून घ्यायचं आहे.
बास्केट नाजूक आहे, मग त्यामुळे छोटं छोटं असं मस्त भरून घ्यायचं आहे आपल्याला. छान आपण बास्केट भरून घेऊया. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं तिखट चटणी घालायची आहे. थोडीशी अशी तिखट चटणी घालायची आहे. आहा हा, किती सुंदर दिसते बघा. थोडीशी आपण लाल चटणी पण घालूया, गोड चटणी. बघा, त्याच्यानंतर तुम्हाला शेव पाहिजे तर तुम्ही शेव भुरभुरू शकता, नसेल तर चीज वगैरे घातलं तरी चालेल. बघा किती आपलं बास्केट सुंदर झालेलं आहे. तुम्हाला मी जवळून पण दाखवते. हे बघा किती सुंदर आपली बास्केट तयार झालेली आहेत. आता याच्या आवडीनुसार तुम्ही काही पण याच्यामध्ये सारण भरू शकता. तर ही बास्केट तळल्यामुळे ती जास्त कुरकुरीत झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला अशी पण हातावर घेऊन दाखवते. बघा, आपलं मस्त असं मिनी छोटंसं बास्केट तयार झालेलं आहे. आणि मी तुम्हाला एक खाऊन पण दाखवते. आहा हा हा, याच्यावर तुम्ही चीज वगैरे घालू शकता. खायला पण पटकन तोंडामध्ये आपलं जातं छोटं असल्यामुळे. हा हा, काय भारी लागतंय. खूप भारी लागतंय. आणि ही जी बास्केट आपण तळून ठेवली ना, ती व्यवस्थित डब्यामध्ये पॅक करून ठेवा. आयत्या वेळेला तुम्ही हे असं घालून तुम्ही खाऊ शकता. मग काय मंडळी, कसं वाटलं हे बास्केट, मिनी बास्केट कसं वाटलं तुम्हाला? छान वाटलं ना? नक्की करून बघा. आणि तळल्यानंतर खूप छान लागतात ते, आणखी चवीला एकदम मस्त होतं. बघा छान असं झालेलं आहे. तुम्ही हवं ते सारण भरू शकता याच्यामध्ये. आता मी मूग, मटकी, डाळिंबाचे दाणे, बटाटा वगैरे हे सगळं भरलेलं आहे. तुम्हाला आणखीन काही सुचत असेल तर आणखीन काही काही भरा तुम्ही आणि मस्त खा. मग आवडली तर लाईक करा, शेअर करा, मैत्रिणींना पाठवा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. आणि कशी झाले ते बास्केट आणि चाट तुमचं कसं झालं ते नक्की मला कळवा. खूप सुंदर असं मिनी असं छोटंसं आपलं बास्केट तयार झालेलं आहे. परत एकदा मी जवळून दाखवते, बघा किती सुंदर आपलं बास्केट तयार झालेलं आहे इथे. आ हा हा, आता मी सगळी बास्केट खाणार आहेत. Bye bye.